नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, आज आपण बोलणार आहोत I P L दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सामन्याचे पिच रिपोर्टबद्दल. के के आर विरुद्ध आर सी बी हा रोमांचक सामना कोलकात्याच्या ईडन गार्डन्स मैदानावर रंगणार आहे. ईडन गार्डनचे खेळपट्टी फलंदाजासाठी अनुकूल, म्हणजेच मोठे स्कोअर पाहायला मिळू शकतात. पहिल्या काही षटकांना गोलंदाजांना स्विंग आणि उंच उसळी मिळू शकते, त्यामुळे वेगवान गोलंदाजांना प्रभावी ठरू शकतात. स्पिनरसाठी देखील मदत आहे, विशेषतः दुसऱ्या डावात जेव्हा पिच दुसऱ्या डावात दव असेल तर त्यामुळे गोलंदाजांना चेंडू ग्रीप करायला त्रास होऊ शकतो.
होईल.
बी सी सी आयच्या नव्या नियमानुसार दहा षटकांनंतर जास्त दव असेल तर नवीन चेंडू वापरण्यास पर्याय मिळू शकतो.
कोलकाता
कोलकात्यात थोड्या प्रमाणात पाऊस पडू शकतो, त्यामुळे सामना उशिरा सुरू होण्याची शक्यता आहे. ऑरेंज अलर्ट असल्यामुळे काही वेळा सामना रद्द होईल का अशी भीतीही आहे, पण आपण आशा करू की सामना पूर्ण होईल. ईडन गार्डन्सवरील I P एलची आकडेवारी.
ईडन
आतापर्यंत त्र्याण्णव सामने खेळले गेलेले आहेत. पहिल्या फलंदाजीचा विजय अडोतीस वेळा झालेला आहे. धावांचा पाठलाग करताना विजय छप्पन वेळा झालेला आहे. सर्वोच्च धावसंख्या ही दोनशे बासष्ट आहे. सर्वात कमी धावसंख्या ही एकोणपन्नास आहे. पहिल्या डावातील सरासरी स्कोअर एकशे त्रेसष्ट रन आहे. के के आर विरुद्ध आर सी बी आमने सामने कोण जास्त भारी आहे ते आता आपण पाहणार.
के आहोत.
आतापर्यंत दोघांमध्ये चौतीस सामने खेळले गेलेले आहेत. त्यामध्ये के के आरने वीस सामने जिंकले आणि आर सी बीने चौदा सा चौदा सामने जिंकलेले.
आले आहेत.
आजच्या सामन्यासाठी अंदाज, कोण जिंकेल? जर पावसामुळे ओव्हर्स कमी झाले तर मोठ्या हिटर्सचा प्रभाव राहील. टॉस जिंकणारा संघ बहुतेकदा गोलंदाजी करेल, कारण पाठलाग करणे सोपे आहे. आर सी बीच्या फलंदाजीची मदार कोहली, सॉल्टवर असेल. के के आरकडून आंद्रे रसल, व्यंकटेश अय्यर आणि सुनील नरेन महत्त्वाची भूमिका बजावतील. तर मित्रांनो, तुमचं मत काय? के के आर जिंकेल की आर सी बी? कमेंटमध्ये सांगा आणि हा सामना पाहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.